दरम्यान विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय अध्यक्ष घेतील, ज्या दिवशी अध्यक्ष निर्णय घेतील तो मान्य असेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. तर एकनाथ शिंदे यांनी देखील विरोधी पक्षनेतेपदावरून निशाणा साधलाय. विरोधी पक्ष क्लीन बोल्ड झाल्याचा टोला शिंदे लगावतायत, पाहूया.
बाजूच्या खुर्चीचं ना ते त्यांना मी सांगतो, त्यांना काय काही काळ मोकळं बसू देऊया.
ते मला विचारा.
बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील आम्हाला मान्य. चला, त्यामुळे मी जरा वरच्या समोर जातोय.
घाईत घेऊ का निर्णय? घाईत घेऊ का निर्णय?
चौकार षटकार आणि अडीच वर खरं म्हणजे आणि आमच्या स्कोरचा पाठलाग करता करता विरोधक क्लीन बोल्ड झाले. विरोधी पक्षनेता एवढं देखील संख्याबळ त्यांना राखता आलं नाही. शेवटी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा असते कोणाला बसवायचं कोणाला उतरवायचं. आणि आता आमची या टीमची नवीन इनिंग सुरू झालेली आहे. 5 वर्षाची टेस्ट मॅच असली तरी सुद्धा सभापती महोदय, आमची बॅटिंग 20-20 सारखीच आहे.